फायनली मंडळी आपण पोहोचलेलो आहोत सातसडा धबधब्याच्या इथे. बघू शकता सातसडा धबधबा 7 टप्प्यात पडणारा हा धबधबा आहे.
एंजॉय करो, ज्यादा कुछ गंदगी मत फैलाओ,
हाँ, गंदगी मत फैलाओ, एंजॉय करो.
एंजॉय करो,
देखो कैसा चालू है इनका एंजॉय.
एंजॉय कर रहे हैं लोग.
एंजॉय, ऐसा एंजॉय होना चाहिए लाइफ में. यही लाइफ है, एक ही बार आती है, वन लाईफ बेबी. नमस्कार मंडळी, मी Sudarshan Mhatre सर्वांचं स्वागत करतो Sudarshan Mhatre vlogs या आपल्या युट्यूब चॅनलवर. आज आपण चाललोय महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध असा धबधबा सातसडा, 7 टप्प्यांमध्ये पडतो. नानेमाची धबधबा आपण बघितलेला, त्याच्यानंतर आता आपण चाललोय, खूप दिवसांनी आपल्या चॅनलवर व्हिडिओ होते. सातसडा धबधब्याच्या इथे आपण चाललोय. बघू शकता सातसड्याला जाण्याचा हा रस्ता आहे. हा जो रस्ता गेलाय तो महाड MIDC कडे आहे आणि तिकडूनच हा समोर रस्ता जातोय, हा नाणेमाचीला सुद्धा जातोय. वाळणकोंड म्हणून प्रसिद्ध देवस्थान आहे, तिकडे सुद्धा एकदा आपण व्हिजिट करू. पण आज सध्या तरी आपण चाललो सातसडा या धबधब्याकडे. बघू शकता सह्याद्रीतलं हे वातावरण फार सुंदर असं वातावरण आहे. तर चला तर आपण जाऊ सातसडा या धबधब्याकडे. हा महाड MIDC कडून येणारा रस्ता आहे. इथे एक गाव आहे दहिवड म्हणून, इकडून आपल्याला राईट टर्न घ्यायचा आहे. बघू शकता हा राईट टर्न घेऊन आपल्याला जायचं आहे धबधब्याकडे. आपण इकडून आलो, बघू शकता इथून आलो. इथं दहिवड म्हणून हा गाव आहे, दहिवडचं हे बस स्टँड आहे. इथून आपल्याला राईट टर्न घ्यायचा आहे, बघू शकता, आणि इकडून जायचं सातसड्याकडे. नाणेमाचीला सुद्धा इकडूनच रोड जातो. फायनली आपण पोहोचलेलो आहे. 25 मिनिटाची राईड केल्यानंतर आता आपण पोहोचलोय. बघू शकता इथे हा रोड गेलाय आणि इथे हा धबधब्याचा बोर्ड लागलाय सातसडा. इकडून आपल्याला आता ट्रेकिंग चालू करायची आहे. बघू शकता पावसाळी आणि मान्सूनचं वातावरण आहे. इकडे काही ट्रॅव्हलर्स बस थांबलेले दिसत आहेत, म्हणजे इकडे आतमध्ये आणखीन पब्लिक गेलेली आहे. तर इकडून हा रस्ता आहे. त्या दादांना मी विचारलं तर ते बोलतात की प्रत्येकी एका ट्रॅव्हलर बसमध्ये 10 जण आहेत. तर हा ट्रेक सुरू होतोय. चला तर आपण ट्रेक सुरू करू. सह्याद्री, चला, छत्रपती शिवाजी महाराज की जय. फायनली आपण ट्रेक चालू करतोय. या ट्रेक बद्दल मला काहीच आयडिया नाहीये. म्हणजे प्रत्येक ट्रेकला ज्यावेळी मी येतो त्यावेळी त्याची इंटरनेटवरून थोडीफार तरी माहिती घेतो, परंतु ह्याची मी कोणतीच माहिती घेतली नव्हती. नाणेमाची धबधब्याच्या पुढेच आहे एवढंच फक्त मला माहिती आहे. तर आता आपण जाऊन स्वतः अनुभव घेऊ. सातसडा, सातसडा म्हणजे 7 टप्प्यांमध्ये तो पडतो एवढंच मला माहिती आहे. तर आता आपण स्वतः जाऊन ते बघूयात. पायवाट आहे आणि आता आपण ट्रेक चालू केलाय.
बघू शकता इथे पाणी वाहतोय, पाण्याला स्पीड आहे. ही पायवाट जाते, हा छोटासा ओढा आहे, या ओढ्याच्या बाजूबाजूने पायवाट जाते, म्हणजे इथूनच तो रस्ता असेल. बघा स्लिपरी आहे, अशी वाट आहे, एकंदरीत असा रस्ता आहे. बघू शकता सह्याद्रीतील एक प्रसिद्ध असा धबधबा आहे हा. देवतुंड असेल, नानेमाची असेल, सातसडा असेल. बघा काय वातावरण आहे. पाणी आणि झाड बघा, हो काय फील देते. आपण इकडून चालत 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 असं वर आलो आणि आपल्याला धबधब्याचा पहिला व्ह्यू बघायला भेटतोय. बघा झाडीत लपलाय, इकडून हा ओढा वाहतोय आणि बघू शकता इथे हा धबधबा दिसतोय. चला तर आपल्याला त्या धबधब्याचा पहिला व्ह्यू बघायला भेटतोय. जास्त काय ट्रेकिंग झालेली नाही, 15 मिनिटच चाललोय आपण. सर्वच काय शूट नाही केला कारण त्या नाल्यामधनं मी चालत होतो आणि दगड होती, थोडा स्लिपरी पार्ट होता, तर प्रिकॉशन्स घ्यायचे असतात. तर जवळपास आपण पोहोचलोय धबधब्याचे. इथे पब्लिक दिसायला लागले, ट्रॅव्हलर बस आलेले, त्यातील जे टुरिस्ट असतात ते दिसायला लागलेत. ऑलमोस्ट सर्व नॉर्थ इंडियन आहेत, महाराष्ट्रीयन कोण वाटला नाही मला, दिसला नाही मला. बघूया आता पुढे जाऊ आपण. सर्व असे चिखल चिखल झाले, म्हणजे भरपूर टुरिस्ट येतात इथे. सह्याद्रीचे घनदाट जंगल. का जर तुम्ही ट्रेकर प्रेमी असेल तर ह्या गोष्टी तुम्हाला नक्कीच आवडतील. किती मोठा दगड आहे हा. आयुष्यात किती तुम्ही बिझी असाल तरी तरी सह्याद्रीत येत जा, तुम्हाला रिफ्रेश वाटेल. बघा पब्लिक आहे. फायनली आपण पोहोचलेलो आहोत. पब्लिकच पब्लिक आहे. हा बघा हा धबधबा दिसतोय. फायनली मंडळी आपण पोहोचलेलो आहोत सातसडा धबधब्याच्या इथे. बघू शकता सातसडा धबधबा 7 टप्प्यात पडणारा हा धबधबा आहे. हा पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा, चौथा टप्पा, पाचवा टप्पा, सहावा टप्पा आणि सातवा टप्पा. 7 टप्प्यामध्ये पडतो म्हणून याला सातसडा धबधबा बोलतात. नानेमाची धबधब्याच्या पुढे हा वाहतो आणि हा पुढे जाऊन नंतर महाड शहरातून जातो. बघू शकता टुरिस्ट आहेत इकडे, मोठ्या मोठ्या भल्या मोठ्या दगडी आहेत. जर तुम्ही कधी आलात तर तुम्ही सुद्धा याचे प्रिकॉशन घ्या, स्लिपरी आहे पूर्ण. बघू शकता सातसडा. आणि हा एक कपल आहे इथे, आनंद घेत आहेत. सह्याद्री दोन कपर मोठ्या या दऱ्या आहेत, त्यांच्यामधून हा धबधबा येतोय. बघू शकता सातसडा धबधबा खरंच बघण्यासारखा धबधबा आहे. तुम्ही नक्कीच या, जास्त काही अवघड नाहीये. 15 मिनिटाची फक्त ट्रेक आहे. नाणेमाचीला जर तुम्ही कधी आला तर तिथून 20 मिनिटाची बाईक राईड आहे. पण फार सुंदर धबधबा आहे, बघू शकता. टुरिस्ट सुद्धा आहेत. चला तर आपण पुढे जाऊन आनंद घेऊ. तिकडे तरुणाई आहे, ते मजा करतायत. आपण पुढे जाऊन बघू, आनंद घेऊ, लुटू. कारण आपल्या सुद्धा सुट्टी आहे आणि स्पेशली मी सातसड्याचा साठी दिवस काढलेला मला यायचाच होता. याचे व्हिडिओज भरपूर व्हायरल होतात, मला अनुभवायचा होता, पण व्हिडिओ मध्ये फील करू शकत नाही, इतका चांगला धबधबा आहे हा. चला पुढे जाऊन आता बघू. आता बघा स्पष्ट दिसतंय, 1 2 3 4 5 6 आणि हा 7, असा सातसडा धबधबा तुम्ही पाहताय, अनुभवताय, इथे मजा करताय. पुण्याची मुलं आलेली आहेत, पुण्याच्या कॉलेजचे पोरं आहेत. बघा अगदी आपण सुद्धा आता धबधब्याच्या भरपूर जवळ आलेलो आहोत. ते थोडा स्लिपरी आहे. बघा, माझ्या मागे तो धबधबा दिसतोय, satsada. 7 टप्प्यांमध्ये पडतो म्हणून त्याला satsada बोलतात. सुंदर आहे ते. बघू शकता इथे मस्ती चालू आहे, पोहतायत. आणि इकडे आहे हा वॉटरफॉल. बघू शकता दोन दऱ्यांच्या मधून 7 टप्प्यांनी पडत पडत येत आहे. त्याला satsada बोलतात. भरपूर पब्लिक आता आलेली आहे, बघू शकता. भरपूर महाराष्ट्रात फेमस आहे हा. फोटोशूट सुद्धा चालू आहे इकडे, पोहणं सुद्धा चालू आहे, मजा करतायत. रविवारच्या दिवशी आपण आलोय satsada waterfall. भरपूर पब्लिक आले इथे, बघू शकता. पब्लिकच पब्लिक. आपल्यासोबत एक दादा आहे. कसं वाटतंय तुला?
खूप बरा.
कुठून आलास तू?
मला
मला नाव का तुझं? काय वाटतंय तुला धबधब्याबद्दल?
खूप असतो.
अजूनपर्यंत किती धबधबे व्हिजिट केले तू?
मी देवकुंड वॉटरफॉल, नाणेमाची हो गया आता आणि दोन दोन तीन हो.
हा कसा वाटतंय, याबद्दल काय बोलशील?
खूप आनंद वाटतो.
म्हणजे कसं वाटतंय?
खुशी वाटत.
थोडा वेगळा आहे. दोन दऱ्यांच्या मध्ये आहे. जास्त काही मला वाटत सेफ आहे एकदम, कारण सेफ आहे, मजा सुद्धा चालू आहे, त्याच्यामुळे चांगलं आहे.
सेफ आहे, सेफ आहे, सेफ.
कारण जर तुम्हाला कोणाला यायचं असेल तर नक्कीच व्हिजिट करा. मुंबई पुण्याची ही मुलं आलेली आहेत, बघू शकता, मजा करतायत. ग्रुप आहे हा. आणि इकडे सुद्धा पब्लिक आहे. तर तू काय बोलशील? दुसरं क्या बोलेगा तू आने के लिए?
आने के लिए आओ इधर, एंजॉय करो.
ज्यादा कुछ गंदगी मत फैलाओ,
हाँ, गंदगी मत फैलाओ, एंजॉय करो.
एंजॉय करो,
देखो कैसा चालू है इनका एंजॉय.
एंजॉय कर रहे हैं लोग.
एंजॉय, ऐसा एंजॉय होना चाहिए लाइफ में. यही लाइफ है, एक ही बार आती है, वन लाईफ बेबी. फायनली आपण या धबधब्याला बाय बाय करतोय. पब्लिक जरा जास्त वाढले आणि आपण आता त्याचा मनसोक्त आनंद घेतला. बघू शकता पब्लिकच पब्लिक आहे. तर आपण टाटा बाय बाय करतोय. जर तुम्ही कधी इथे आलात तर इथे स्लिपरी सरफेस आहे, बघू शकता. ते जास्त घसरण्याचे चान्सेस आहेत. तर तुम्ही प्रिकॉशन घेऊन या, शूज वगैरे घालून या आणि योग्य रीतीने या, जास्त मस्ती करू नका. बघू शकता दगडी भाग आहे हा. दोन धबधब्यांमध्ये, दोन दऱ्यांमध्ये हा धबधबा 7 टप्प्यात कोसळतो. चला तर आपण निघूया बाहेर. तर मंडळी, आपण इथून बाहेर पडलोय. जर तुम्ही कधी इथे आलात तर इथे सरकण्याचे चान्सेस जास्त आहेत, तर प्रॉपर शूज वगैरे घालूनच या. धबधबा मात्र फार सुंदर आहे. मी आतापर्यंत एक्सपिरियन्स केलेला धबधब्यांमध्ये या धबधब्याला सर्वात वरती ठेवेन, नंबर 1. सह्याद्रीचा वातावरण बघू शकता, आपण सह्याद्रीमध्ये आहोत. निघतो बाहेर, सह्याद्रीचं हे जंगल आणि आपण सातसडा धबधब्याच्या आता बाहेर पडतोय. चला मंडळी, आता आपण पडलेलो आहे बाहेर आणि ह्या व्हिडिओची मी सांगता या व्हिडिओचा एंड मी इथेच करतो. जर तुम्हाला ही व्हिडिओ किंवा हा ब्लॉग आवडला असेल तर या ब्लॉगला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. आणि आपल्या सुदर्शन म्हात्रे ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत मंडळी, तुमचं आमचं नातं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
Paralyze it, kinda like it. I'm paralyzed it. When can I see your face? So the same way, why don't you say my